या सत्रामध्ये ज्यांचा सहभाग होता त्या डॉक्टर आशालता गट्टे, डॉक्टर राम रवनेकर, डॉक्टर बसवराज कोरे आणि अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये व्यस्त असल्यामुळे जे येऊ शकले नाहीत माझे मित्र डॉक्टर संजय जगताप सर आणि आपण सर्व या सभागृहात असलेले रसिक श्रोते हो, ज्ञानेश्वर माऊलींनी रसिकांना खूप महत्व दिलंय. ते म्हणतात की कवित्व बर्वे रसत्व, रसत्व बर्वे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शु जैसा. आपणा सर्वांना हा परस्पर्श झालेला आहात म्हणून आपणा सर्वांना दंडवत प्रणाम करतो. यापूर्वी इथे ज्या ज्या वक्त्यांनी आपले मत मांडले ते खरोखर चिंतनीय होते आणि हे सगळं ऐकताना मला आता सहज असं वाटतं की चर्चासत्राला थोडा अधिक वेळ असायला हवा, कारण इथे आलेले वक्ते जे होते त्यांनी प्रचंड मेहनत करून खूप ताकदने त्यांचे त्यांचे विषय तयार केले, पण वेळेअभावी प्रत्येकाला ते इथे मांडता आले नाही. थोडं या वक्त्यांच्या भाषणाचा आढावा घेण्याआधी आपल्या आजच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश आवलगावकर सर यांनी इथे खंत व्यक्त केली होती की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये महानुभाव साहित्याचा जी गंगोत्री आहे त्याच्या उगमाचा उल्लेख केला नाही. मला असं वाटतं दादा, तारा भवाळकर यांनी भाषणाची सुरुवात करताना असं म्हटलं होतं की 2 कमी 100रावं साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होत आहे. कारण ही एक प्रथा आहे ग्रामीण भागामधली की 2 कमी म्हणजे 98. मला असं वाटतं की ते अधिक 2 जे होतं ते या ठिकाणी होत आहे, म्हणून त्या इतकंच किंवा त्यापेक्षा जास्त श्रेष्ठ हे साहित्य संमेलन आहे. आपल्या साहित्य संमेलनाला किंवा आपल्या एकंदर साहित्याला कोणी चांगलं म्हणावं वाईट म्हणावं म्हणजे आपण काही कमी होणार नाही, कारण इथे जे वक्ते आलेले आहेत, इथे जे श्रोते आहेत ते इथला विचार घेऊन जाणार आहेत, तो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे आणि या विचारांची जी दिशा आहे ती 12व्या शतकामध्ये स्थूलपणे कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांमिळून निर्माण झालेली आहे, कारण सगळ्यात जास्त संत या 3 राज्यांमध्ये त्या काळामध्ये निर्माण झाले. या परंपरेमध्ये संत ज्ञानेश्वरांपासून पुढच्या सगळ्यांना धांडोळा घेता येतो, पण त्याआधी श्री चक्रधर स्वामी आहेत, ठीक आहे, आपण आहे म्हणू, पण ह्याच्या सुरुवातीला आणखी आपल्याला मागे जाता येतं. जेव्हा आपण मराठी भाषेचा अभिजात भाषेबद्दलचा विचार करत होतो तेव्हा मला असं वाटतं की ज्या क्षणी एखाद्या आईने आपल्या मुलासाठी एखादं अंगाई गीत गायलं असेल ते खरं साहित्य होतं. ते कुठल्या भाषेत होतं हा भाग महत्वाचा ठरत नाही आणि जी कोणती भाषा असेल ती खरी अभिजात भाषा होती. आम्हाला मराठी कळत होती म्हणून आम्ही मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणतो. कारण जेव्हा केव्हा माणूस बोलायला लागला त्या बोलण्यामध्ये जो संवाद साधला गेला, जो मायबोलीमध्ये होता, ती बोली तेव्हाची अभिजात भाषा होती. पण त्याचे पुरावे आमच्याकडे नव्हते, कारण महाराष्ट्रामध्ये जी भाषा बोलली जात असे ती प्राचीन मराठी भाषा जी आहे ती मराठी पूर्वी म्हटली जायची, मग मराठी त्याचं मराठी झालं, पुढे महाराष्ट्री, नंतर प्राकृत आणि नंतर अपभ्रंश मराठी आणि मग आजची आपली मराठी, असा तो विकास आहे.
कधी आले, काल आले? सकाळी. अच्छा, कशाने आले, कशाने? गाडी चार चाकाची. सोबत कोण आहे? चला.
खूपदा आपल्याला असा संभ्रम येतो की असे काही विकासाचे टप्पे असतात का? तर गेल्या 50 वर्षांचा जरी आपण इतिहास पाहिला तरी मला असं वाटतं की एका बँकेची ते जाहिरात होती, मला बँकेचं नाव सांगायचं नाही, आणि एका झोपाळ्यावर एक वृद्ध जोडपं बसलेलं आहे आणि ते झोका घेत आणि म्हणतं की नाते जुळले मनाशी मनाचे. त्यानंतर दुसरं तरुण जोडपं येतं आणि नंतर अगदी किशोरवयीन एक मुलगा मुलगी बसले, वाक्य एकच आहे पण त्यांच्या उच्चारणामधल्या जागा इतक्या वेगवेगळ्या आहेत. हे जर या 50 वर्षात होत असेल तर गेल्या 2-2.5 हजार वर्षांमध्ये कितीतरी बदल झाले असतील. म्हणून आम्ही हे स्वीकारलं पाहिजे की महाराष्ट्री किंवा जी प्रमाण भाषा आज आपण म्हणतो ती म्हणजेच अभिजात आहे असं नाही, ती मराठी या भाषेपासून येते. या भाषेचा इतिहास 2000 वर्षांपेक्षा जास्त जुना आहे आणि साहित्याची परंपरा सुद्धा तेवढीच जुनी आहे. भाषेचं प्राचीनत्व ठरवत असताना ही जी समिती बसवल्या गेली होती रंगनाथ पठारे यांच्या मार्गदर्शनात, नंतर तो अहवाल सादर केला गेला. त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की इसवी सन 602 मध्ये ताम्रपटामध्ये 50 हा शब्द मराठी आहे किंवा पृथ्वी हा शब्द येतो हा सुद्धा मराठी आहे. ह्या मराठीच्या पाऊल खुणा आम्हाला तिथे दिसतात.
इसवी सन 700च्या सुमारास उद्योतन सुरीनी कुवलय माला नावाचा जो ग्रंथ लिहिला त्याच्यामध्ये 18 देशी भाषांचा उल्लेख आलेला आहे आणि त्यात मराठी माणसांचं वैशिष्ट्य व त्यांच्या भाषेतील ठळक लकबी सांगताना मराठी लोक दिन्नले गहिल्ले असे उच्चार करतात असे सांगितले आहे. हे आमचे पुरावे आहेत, हे आम्ही जपले पाहिजे, हे जपून आम्ही पुढच्या पिढ्यांना दिले पाहिजे. पुढे शब्दांमध्ये बदल होत गेले, शब्दांमध्ये बदल होत जात असतात. एका काळामध्ये असलेल्या शब्दाचा पुष्कळदा अपभ्रंशाने वेगळा अर्थ निघतो आणि मग भाषेचं प्रवाहीपण सुरू असतं, कारण भाषा ही जैविक आहे, ती वाढते, ती वाढणारच आहे, ती विकसित होत जाणार आहे, ती समृद्ध होत जाणार आहे. म्हणून आम्ही त्याही पाऊल पुन्हा जपल्या पाहिजे जे या रंगनाथ पठारे समितीने आपल्या पुराव्यामध्ये दिलं होतं. शके 961च्या सुमारास ज्योतिष रत्नमाला हा श्रीपतींनी रचलेला ग्रंथ आपल्याला पुन्हा हे सगळे पुरावे देतो. खरं म्हणजे इसवी सनाच्या दुसऱ्या शतकामध्ये श्रीपद 17वा जो सातवाहन राजा होता कवी हल याने गाथा सप्तशती हा ग्रंथ जो लिहिलाय, हा ग्रंथ म्हणजे तत्कालीन समाजामध्ये असलेल्या स्त्रियांनी त्यांचं भावविश्व त्याच्यामध्ये रेखाटलेलं आहे आणि हे त्या त्या प्रमाण भाषेमध्ये, मग ती तेव्हाची जी कुठली मराठी भाषा असेल, मराठी असेल, प्राकृत असेल, त्या भाषेतले आहे आणि हेच मराठीचे मूळ स्वरूप आहे. म्हणून आपण अभिजात भाषेचा दर्जा मिळवू शकलो. त्यापुढे महाकवी गुणाढ्य आहे आणि गुणाढ्याने बृहत्कथा हे महाकाव्य पैशाची भाषेतून लिहिलं. पैशाची भाषा सुद्धा मराठी भाषेचा एक भाग आहे, कारण मराठी ही काही मूळ भाषा नाही, अनेक भाषांचं कटबोळ होत होत जी भाषा निर्माण झाली ती मराठी आहे. मग त्यामध्ये वैदर्भी म्हणजे वऱ्हाडी भाषा आहे, कोकणी आहे, अहिराणी आहे. प्रत्येक प्रदेशातल्या भाषेला कवेत घेत घेत मराठी विकसित झालेली आहे. सोमदेवाने संस्कृतमध्ये त्या बृहत्कथाचा अनुवाद केलेला आहे आणि ह अ भावेंनी त्याचा मराठीत 5 खंडात कथा सरित सागर रूपात ते आणलेलं आहे. हे साहित्य म्हणजे रामायण आणि महाभारत या दोन महाकाव्यानंतर 2000 वर्षापूर्वीचं हे तिसरं महाकाव्य मानावं लागतं. पुढच्या काळामध्ये बरेचसे अभ्यासक असं म्हणतात की विवेक सिंधू हा ग्रंथ निर्माण झाला, पण सुरेश डोळके आणि अनेक अभ्यासकांनी हे सप्रमाण सिद्ध केलंय की विवेक सिंधू हा ग्रंथ 14व्या शतकातला आहे आणि त्यामुळे आद्य गद्य ग्रंथाचा जो मान आहे, मराठी भाषेतल्या आद्य ग्रंथांचा जो मान आहे तो सरळ सरळ लीळा चरित्राकडे जातो आणि मग आपल्याला लीळा चरित्राच्या शिवाय पुढे जाता येत नाही.
लीळाचरित्रांनी अनेक दाखले दिले. लीळाचरित्र 12व्या शतकात निर्माण झालं, ते भक्तीतून निर्माण झालं. म्हाईम भटाच्या प्रकांड पंडित असताना सुद्धा कुठेही विद्वत्तेचा लवलेश येऊ न देता जनांपासून जनांच्या भाषेत घेऊन त्यांनी ते मांडलेलं आहे. ते आमच्या भाषेचं मूळ स्वरूप जे दिसतं ते एकाएकी निर्माण झालेलं नसेल, त्यापूर्वी ते भाषा समाजात स्थिरावलेली होती, फक्त लिखित स्वरूपात नव्हती. ती आणण्याचं काम महानुभाव पंथाच्या म्हाईम भटांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही लीळाचरित्राला आमचा प्रथम मराठीतला ग्रंथ म्हणत असतो. हे वाङ्मय जे आहे लीळाचरित्र, त्याच्यानंतर त्यातून अनेक प्रकारची ग्रंथसंपदा निर्माण झाली, ज्यामध्ये आख्यान काव्य असतील, भाष्य आहे, महाभाष्य आहे, सूत्रबद्ध व्याकरण आहे, भावगीतात्मक स्वयंवर कथा आहे, गीता टीका, स्थळवर्णने, आरत्या, पदे, भारुडे, स्तोत्रे, प्रवास वर्णन, चित्र चरित्र, टीका, विदग्ध काव्ये, टीपा अशा अनेक अंगांनी आमची साहित्य निर्मिती झालेली आहे. ही साहित्य निर्मिती म्हणजे अगदी सुरुवातीच्याच काळामध्ये एक फार मोठा पाण्याचा लोढा पूर यावा अशा पद्धतीची आहे आणि नंतरच्या काळामध्ये याच ग्रंथांनी अनेक ग्रंथकारांना प्रेरणा दिली, ऊर्जा दिली आणि त्यातून मग ग्रंथ निर्मिती होत गेली. आम्ही आज म्हणतो की महानुभाव पंथामध्ये 6,500 ग्रंथांची निर्मिती झाली, पण मला अगदी खात्रीने सांगता येईल की त्यातल्या 100 ग्रंथांची नावं कोणी मला सांगून द्यावी. आम्ही फक्तच आमचे कॉलर टाईट करत सांगत असतो की आमच्या महानुभाव पंथामध्ये 6,500 ग्रंथांची निर्मिती झाली, पण त्याचं संगोपन करणं ही काळाची गरज आहे. ही काळाची गरज ओळखूनच आमचे अविनाश दादा अवलगावकर, जे मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये आहे आणि सातत्याने त्यांचं त्याच बाबतीत चिंतन सुरू असतं. आज इथे बसले आहेत, आजही ते शरीराने इथे दिसतात, मनाने अर्धे इथे आहेत, अर्धे विद्यापीठात गुंतलेले. तिथे बसल्या बसले त्यांचं तिथे सूचना देणं सातत्याने सुरू आहे, कारण एकच ध्यास मनामध्ये आहे की माझ्या मराठी भाषेला अधिकाधिक सकसतेने कसं पुढे आणता येईल ह्याचा ते विचार करतायत. मला असं वाटलं की अध्यक्षाला सगळ्यांचा आढावा घेत पुढे जायचं असतं, पण आयोजकांनी मला चिठ्ठी दिली की आपण आटोपतं घ्या. मला असं वाटतं की हा थोडासा अन्याय आयोजकांनी माझ्यावर केला.
हक्काचा असला तरी हक्काच्या माणसाला फार दाबू नये, कारण अन्याय फक्त घरच्यांवरच करायचा, बाहेरच्यांना खूप छान छान म्हणायचं, ही मराठी माणसांची पद्धत सुटली पाहिजे. आपण आपल्याच पोराला बदलत असतो आणि दुसऱ्याला छान म्हणतो, हे आता सुटलं पाहिजे. असो, वीरशैव संप्रदायावर जे भाष्य केलं बसवराज कोरेंनी, त्यामध्ये लोकशाहीची बीज ही संत साहित्यामध्ये असं त्यांनी विधान केलं आणि ते तितकंच खरं आहे. कारण वीरशैव म्हणजे त्याच्यामध्ये दोन भाग जे आहेत, वीरशैव आणि लिंगायत. ते या लिंगायत संप्रदायामध्ये जे काही कर्नाटकामध्ये परिस्थिती, सामाजिक परिस्थिती होती, त्याच्या विरोधात बसवेश्वरांनी फार मोठं बंड पुकारलं. कर्नाटकात बसवेश्वरांनी जसं बंड पुकारलं तसं महाराष्ट्रात श्री चक्रधर स्वामींनी पुकारलं आणि एकाच वेळी फार मोठी क्रांती त्या ठिकाणी केलेली आहे. स्त्री पुरुष समानतेची बीज त्या काळामध्ये तिथे तेव्हा रोवल्या गेलेली आहे. हे आपण अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी सपुराव्यांनी मांडलेलं आहे. बसवेश्वरांच्या वचनांचं एकंदर जो काही गाभा आहे तो 3 लाखाहून अधिक वचनांचा आहे. पण दुर्दैवाने त्यातली 17,000 वचनं आज उपलब्ध आहेत. उर्वरित सगळी वचनं ही काळाच्या ओघात नष्ट झाली. कारण सांगण्याची गरज नाही, आपण सगळे विद्वत रत्न आहात. पण कर्नाटक सरकारने मात्र, कर्नाटक साहित्य संस्कृती मंडळाने या 16,000 वचनांपैकी 9,000 वचनांचं पुन्हा एक वेगळं वर्गीकरण करून एक पुस्तक काढलंय वचन म्हणून, आणि ते भारतीय राजभाषा जेवढ्या आहेत तेवढ्या भाषांमध्ये प्रकाशित ते करतायत. त्यापैकी 9 भाषांमध्ये मराठीसह ते काम झालेलं आहे, पुढे ते करतायत. हे व्हायला पाहिजे. जेव्हा आम्ही आमची भाषा अभिजात म्हणतो, आमचं साहित्य अभिजात म्हणतो, तेव्हा ते त्या पद्धतीने समाजापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत गेलं पाहिजे, शेवटच्या माणसापर्यंत गेलं पाहिजे. आणि चक्रधर स्वामींनी, आपण म्हणतो सगळे की मराठीचा उद्घोष केला, महाराष्ट्रामध्ये ते फक्त मराठी म्हणतात, मराठी माणसासमोर मराठी बोलतात, पण त्यांच्यासमोर जर कोणी संस्कृत पंडित असेल तर ते अस्खल संस्कृतमध्ये सुद्धा त्याच्याशी संवाद साधत असत. जर तो खडी बोली बोलणारा असेल तर त्याशी खडी बोलीमध्ये ते बोललेले आहेत. जर तो गुर्जर बोलणारा असेल तर ते गुर्जरमध्ये बोललेले आहेत. आणि सरते शेवटी जेव्हा स्वामी उत्तरापथे जायची वेळ आली तेव्हा ते म्हणतात की आम्ही मलेन्स देशामध्ये जाऊ, त्यांची भाषा बोलू. म्हणजे मलेन्सांची जी भाषा असेल, म्लेंछांची जी भाषा असेल त्या भाषेत बोलू. याचाच अर्थ त्यांच्या त्यांच्या जनभाषेत आम्ही बोलू. हे विचार क्रांतिकारी तिथे होते. आमच्या स्वामींचे विचार महाराष्ट्रात आम्हाला रुजले, पटले. किती पटले, किती टक्के पटले हा भाग नाही, पण जे काही आम्ही आज इथे ऐकतो हे वेगवेगळ्या भाषांमधल्या लोकांपर्यंत सुद्धा जायला पाहिजे. मी थोडंसं आणखी एक धावता आढावा घेऊन संपवतो, कारण शिर्डीचा आदर केला पाहिजे. ही म्हणजे मराठी साहित्याची पायाभरणी करताना श्री चक्रधर स्वामी आणि एकूण महानुभाव साहित्यिक आणि संत नामदेव, संत सावता, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत तुकाराम यांचा परिवार इत्यादींच्या लेखनातून झाली आहे. या साहित्यातूनच व मराठी भाषेतून खरे म्हणजे वैश्विकता अभिव्यक्त होत आली आहे. सर्व भेदाभेदांना अमंगळ ठरवून विश्वाच्या कल्याणासाठीचं पसायदान संत ज्ञानेश्वर माऊलींनी मागितलं आणि त्याच वेळी आमच्या श्री चक्रधर स्वामींनी त्याच्याही 50-60 वर्ष आधी सालबर्डीच्या जंगलामध्ये अभयदान दिलेलं आहे. ज्या क्षणी श्री चक्रधर स्वामींचं हे अभयदान आणि संत ज्ञानेश्वरांचं पसायदान एक होईल, त्या दिवशी सगळ्या विश्वामध्ये मांगल्य निर्माण होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. मध्ययुगीन काळामध्ये जे होतं ते आपण बोललोय. सर, मी जे आता म्हणालो की आपल्या भाषेतलं दर्जेदार साहित्य आहे ते जगामध्ये पोहोचलं पाहिजे, तर मी एक उदाहरण सांगेन की जपान, आशिया खंडामध्ये जपान आणि दक्षिण कोरिया ज्या प्रकारे आपलं दर्जेदार साहित्य इंग्रजीमध्ये नेण्यासाठी काळजी घेतात, कष्ट घेतात, तसंच मराठीतलं सुद्धा साहित्य जागतिक पातळीवर आणण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न होणं फार गरजेचं आहे. अलीकडे दक्षिण कोरियामधला हान कांग नावाचा एक साहित्यिक होता आणि त्या साहित्यिकाला नोबेल पारितोषिक मिळालं. पण कसं मिळालं? त्याचं जे साहित्य होतं ते दक्षिण कोरियातल्या त्याच्या भाषेमध्ये असेल, त्याचं इंग्रजी रूपांतर झालं आणि जगभरात गेलं आणि जगातल्या अनेक भाषांमध्ये ते त्यांच्या त्यांच्या भाषेत रूपांतरित झालं. एवढी सकसता जर त्या लोकांनी जपली तर आमचं सुद्धा कर्तव्य ठरतं की आमच्याकडचं मराठीतलं जे काही दर्जेदार साहित्य आहे हे सुद्धा जगातल्या सर्व भाषांमध्ये आम्ही जाऊ दिलं पाहिजे. आम्ही म्हणतो, कदाचित संस्कृत माझं कच्चं आहे, माफ करा, आनो भद्रा युतो यंतु विश्वता, अनो भद्रा ऋतो यंतु विश्वता असं म्हणतात की साऱ्या जगातून उदात्त विचार आमच्याकडे येऊ द्या. साऱ्या जगातले उदात्त विचार आमच्याकडे येऊ देत असताना आमच्यातलेही उदात्त विचार जगाकडे जाऊ द्या, तरच आमचंही श्रेष्ठत्व जगाला पटेल. आम्ही म्हणतो की पाश्चात्यांनी आमची संस्कृती स्वीकारली कारण आपण ती दाखवतोय की ही आमची सकस संस्कृती आहे. असंच आपलं सकस साहित्य आपण जगामध्ये पोहोचवलं पाहिजे. हे जर झालं तर निश्चितच ते चांगलं होईल. जिथे जिथे भाषेला राजाश्रय मिळतो तिथे तिथे ती भाषा अधिक विकसित होत जाते. आज आपल्याला मराठी भाषा विद्यापीठाचं कुलगुरुपद मिळालं, आपण त्यांनी ध्येयाने पछाडलेले आहात, निश्चितच आपण त्याला न्याय देणार आहात. आणि असा न्याय देत देत जेव्हा भाषेला केवळ भाषा शिकवा म्हणून होणार नाही, तर या भाषेच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी सुद्धा उपलब्ध झाल्या पाहिजे. जे आमच्या ताईंनी या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये बोलताना सांगितलंय की मराठी भाषा इथपर्यंत ठीक आहे, पण काय यावं मराठीकडे लोकांनी?
त्याची उपयोगिता, त्याची व्यावसायिकता, त्याच्या पुरतं अर्थार्जन आम्हाला झालं पाहिजे. त्या दृष्टीने सुद्धा अमरावती मराठी भाषा विद्यापीठाने कार्य करून एक नवीन व्यासपीठ, एक नवीन क्षेत्र, एक नवीन संधी आमच्यासमोर उपलब्ध करून द्यावी या माफक अपेक्षांसह मी या ठिकाणी आपली रजा घेतो. मला अध्यक्षपद दिलं, बळजबरीने मी थोडा जास्तीचा बोललो, अधिकतेचा दोष पत्करून आपल्या सर्वांची क्षमा मागून आणि विशेषतः भारतभूषण शास्त्री, आपण भूषण आहात पंथाचे, आपली क्षमा मागतो. माझे सहकारी जे अमरावतीहून विशेषतः माझ्यासाठी आले त्यांचेही धन्यवाद देऊन माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर या सत्राच्या आभारासाठी मी एकनाथ शिंदे यांना विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करा.
उपमुख्यमंत्री.
या सत्राचं ज्यांनी आताच छान असं सूत्रसंचलन केलेलं आहे, प्रासादिक सूत्रसंचलन केलं, असे माझे वैचारिक सन्मित्र प्राध्यापक ऋषीबाबा शिंदे या ठिकाणी आहेत. त्यांचं स्वागत करण्याची मी विनंती करतो. आमचे भारतभूषण शास्त्री आणि गोविंद शास्त्री दोघांना विनंती आहे, आपण ऋषीबाबा यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण या स्वागताला, त्यांच्या सूत्रसंचलनाचं आपण कौतुक करूया. छान. यानंतर या सत्राचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी विनंती करतो सरांना विनंती आहे, आपण या सत्राचं आभार प्रदर्शन करावं.
संत महंताच्या या भूमीमध्ये संपन्न होणारे हे दुसरे.